नमस्कार मित्रांनो, मी विपुल विलास प्रभू तुमच्या सगळ्यांचं आपल्या kokan vista या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आता दिवाळी चालू आहे, त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरं म्हणजे आता घरी बसून आहे आणि कामं पण संपली आहे सगळी, तर म्हटलं तुम्हाला माझं गाव दाखवतो आहे. आणि माझं गाव ह्यो काय एका व्हिडिओमध्ये किंवा एका दिवसात फिरून होणारी गोष्ट नाही हा, तर मी तुमका त्याचे वेगवेगळे पार्ट दाखवीन. तर मग आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन का पण प्रेस करा, जेणेकरून मी जो नवीन व्हिडिओ टाकीन त्याचा नोटिफिकेशन तुमका येत. आणि आपल्याबरोबरच यश, हाय कर यश.
हाय.
आणि दुसरं आराध्य पेंगडो. <laughs> तर मग चला, तर मग मी तुमका माझं गाव दाखवतोय. हा जो टेम्पो दिसतो तो मनोहर शेठचा आहे आणि हा आपल्याबरोबर कायम असतो. लावणीला, आंबे काढणीला, फवारणीला किंवा जर कुठे जायचं असेल तर हा आपल्याबरोबर कायम असतो. प्रभुवाडीतून खाली गयावाडीत चाललो आहे. प्रतीक धावत चाललाय पुढे, धावतं की त्या रे. हे बघा, इथून गयावाडी सुरू होते पुढे आणि हा जो प्रतीक खाली चाललाय तिथून भटवाडी खाली सुरू होते. तर आपण आता ह्या भटवाडीच्या दिशेने चाललोय खाली. हे बघा, हे भटवाडीतलं गणेशाचं मंदिर आहे आणि ही इथे खाली अशी पूर्ण भटवाडी आहे आणि ही जी दिसते ही चक्की आहे. आता आपण मुळसाच्या तोंडावरती आलो आहे. मुळसात आपण कुर्ल्या पकडायला जातो आणि इथे एक पूल पण आहे मुळसातला, तिथे आपण आलो आहे. आणि हे जे गवत दिसतंय ते आता लोकांचं भात कापून झालं, त्यानंतर मग हे डाळून ठेवलं आहे. एका उडिओ घालला म्हणतात, तर त्यांनी उडिओ घालून असा भात ठेवला नाही ह्या गव्हात. बघा, ह्यो मुळसातलो पूल हा. हा बघा, हा मुळसातला कालवेपोईचा पूल आहे. या पुलाची एक गंमत आहे, ती म्हणजे हे वरून पाणी येतं ते आपल्या स्थानेश्वर मंदिर, जे तुम्ही मंदिराची सफर या व्हिडिओमध्ये स्थानेश्वर मंदिर बघितलं असेल, त्या मंदिराची इथून हे गोडं पाणी येतं. आणि या साईडला जे पाणी आहे ते खाडीचं पाणी येतं या पोई थ्रू, ते खारं पाणी आहे आणि हे गोडं आणि खारं पाणी या ठिकाणी एकत्र होतं आणि ते मग खाली जातं खाडीमध्ये.
आणि हे बघा, हे मुळसातला मळा आहे हा सगळा. हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. तिथे मला वाटतं लोकांची शेती पण चालली आहे.
बघा, बाजूला ते
हे बघा, ट्रॅक्टरने असं म्हणजे पॉवर टिलरच्या साहाय्याने ते नांगरतायत.
जवळजवळ नारळाच्या बागाच लावल्यात. आणि कोकण म्हटलं की जास्तीत जास्त नारळ तुम्हाला दिसणार, नारळ, सुपाऱ्या, काजू, आंबा, बघा आंब्याची झाडं,
तर आता कोणती शेती करतायत ती मला माहिती नाही, पण शेती चालू आहे तिकडे. आता नोव्हेंबर महिना उजडलाय तरी पण. हे बघा, आणि इथे माडाची झाड आहेत सगळी.
काजू अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत.
हा बघा, हा जो वरचा भाग दिसतोय ना, तो खायला सड आहे. तिकडे आपली मनोहर शेठची बाग आहे. तिकडे आपण त्या बागेत आपण कलमांना खत घातलेलं, तिकडे वरती बाग आहे.
लिंक दाखवतो, देतो म्हणून सांग.
त्याची मी लिंक तुम्हाला देतो, जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण तुम्ही व्हिडिओ बघा. आता आपण कालवेपोईच्या दिशेने चाललो आहे पुढे पुढे.
मी बनवत
तर पुढे जाऊन बघूया अजून आपल्याला काय काय दिसतंय ते. कोकणी माणूस आहे ना, तो बघत नाही, जिकडे त्याला जागा भेटते तिकडे तो शेती करतो. हे बघा, इथे पण आहे, पण हे खाडीचं पाणी येतं, खारं पाणी येतं सगळं शेतीसाठी. तो म्हणत नाही की खाऱ्या पाण्याने आपली शेती जास्त प्रॉफिट होईल किंवा नुकसान होईल, याचा तो विचार नाही करत, म्हणून तो कधीच आत्महत्या करत नाही कोकणी माणूस. हे बघा, इथे म्हशी पण आहेत, कोणाच्या आहेत काय माहिती नाही. पण आता हे बघा, जवळजवळ 2 4 5 6 7 8 8 म्हशी आहेत इकडे, कोणाच्या आहेत काय माहिती नाही.
ह्या म्हशी चरायला सोडतात आता.
पण हे बघा, हे चरायला सोडले आहेत, पण ह्या म्हशींना पाणी भेटलं की मग त्याच्यात त्या बुडूनच जातात.
म्हणजे पहिले कसं जेव्हा भाजी बीत असायची तेव्हा लोकांना कसं करायचं,
ते बघा, हे बघा, ह्या 4 म्हशी वरती आल्या आणि या बाकीच्या 2 हे बघा या पाण्यातच आहेत. त्यांना पाण्यात राहायला खूप आवडतं, त्यामुळे ते पाण्यात राहतात. आणि हे बघा, इथे आता बाहेर येऊन चरायला लागले आहेत. हे बघा, आता मी तुम्हाला सागवानाचं झाड दाखवतो. हे सागवानाचं झाड हे टिकायला चांगलं असतं. आणि दुसरं म्हणजे हे 60 ते 70 वर्ष आरामात येऊ शकतं. त्यासाठी सागवानाचं लाकूड हे एकदम उत्तम आहे. ही बघा, ही जी दिसत आहेत ही सागवानाची झाडं आहेत. आणि त्याची लागवड केली आहे सागवानाची. सागवानाचं तुम्हाला माहितीच आहे, सागवानाचं लाकूड हे पाण्यात वगैरे एकदम चांगल्या प्रकारे राहतं. ते खराब होत नाही पाण्यात जरी गेलं तरी. त्याच्यापासून बॅटी किंवा वेगवेगळ्या शोभेच्या वस्तू किंवा फळ्या वगैरे असं बनवतात. आणि दुसरं म्हणजे ह्याचा आपण उत्पन्नाचा स्रोत म्हणून याची लागवड करू शकतो. आणि हे झाड जर सागवानाचं तोडायचं झालं तर त्यासाठी लायसन पण लागतं, ते अनलिगली तोडता येत नाही.
आता आपण कालवेपोईच्या तोंडावरती आलो आहे. मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जिथे खाडीचं पाणी आतमध्ये येतं तिथे पोचलो आहे. त्याच्या आधी इथे चूल लागली. हे बघा, ही चूल आहे. जेव्हा आपण इथे भाळं लावतो, वाण लावतो, तेव्हा इथे चहा वगैरे बनवण्यासाठी ही चूल बनवली आहे. तर त्याचा आपण उपयोग, त्या चुलीचा उपयोग करतो. आता आपण पुढे जाऊया, तुम्हाला ते पोळी दाखवतो तुम्हाला, जिथे आपण आऊत लावतो, भाळं लावतो तिकडे. हे बघा, याला कालवे पोळीचं तोंड म्हणतात. कारण काय तोंड याच्यासाठी म्हणतात की जिथे आपण पाणी पितो ते आपण कसं तोंडाच्या वाटेने पितो, त्याचप्रकारे ह्या पोळीत जेव्हा पाणी जातं ते ह्या मार्गाने जातं, याच्यासाठी याला पोळीचं तोंड म्हणतात. तर तिथे आता आपण आहोत आणि इथे आपण भाळं लावतो, म्हणजे वाण वगैरे. आमच्या इथे त्याला भाळं म्हणतात, काही ठिकाणी वाण म्हणतात. ते आपण इथे लावतो. आणि हे पुढे पाणी, हे बघा, हे असं पुढे तिकडे पुलापर्यंत जातं. भरती आता ही बघा, इथे भरती आहे, त्यामुळे पाणी बघा कुठपर्यंत आहे. आणि हे बघा, हे जे ही जी दिसते ही वाघोटन खाडी आहे. तिकडचं पाणी इकडे ह्या पोळीत येतं आणि ती आतपर्यंत जातं. ही म्हस बघा किती हुशार आहे. तिने तोंडात पण चारा आहे तिच्या आणि ती तिच्या डोक्यात पण बरोबर ती घेऊन आली आहे. आता तुम्हाला वाघोटन खाडीतला व्ह्यू दाखवतो, किती सुंदर आहे बघा. आणि पाणी पण एकदम असं निळं आहे, ते तुम्हाला दाखवतो किती सुंदर असं आहे ते बघा. हे बघा किती सुंदर अशी खाडी आहे. असं मस्त असं निसर्ग सौंदर्य आहे. आणि हा जो ही वरती जी खाडी जाते ना ती वाघोटन, त्यानंतर विजयदुर्ग आणि त्यानंतर मग अरबी समुद्राला जाऊन मिळते. आणि इकडे जी खाली जाते ती मनचा या साईडला जाते. हे बघा किती सुंदर असं निसर्ग सौंदर्य आहे. इथे हवा पण एकदम खूप छान लागते. इथून जावंसं मनच नाही करत आहे. आणि इथे मी दिवसा पहिल्यांदाच आलो आहे इथपर्यंत, पुढपर्यंत. तर एकदम सुंदर असा व्ह्यू आहे. तुम्ही पण या एकदा माझ्या गावी, अशी माझी इच्छा आहे मनापासून.
बरोबर नाही फोटो.
आता आपण कालवेपोईच्या तोंडावरती पोहोचलेलो आहे आणि आता दुपारचे 12 साडेबारा वाजले आहेत, तर त्यामुळे मला काय पुढे जाता येत नाही. हा जो पुढे जो रोड दिसतोय तो वाघोटन आहे, वाघोटन गावात जातो. याच्या पुढचा जो शूट आहे ते मी पुन्हा केव्हा तरी दाखवेन. आणि आता 12 साडेबारा वाजल्यामुळे आम्हाला पण भुका लागल्या आहेत. जर तुम्ही जेवला नसाल तर तुम्ही पण जेवून घ्या.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.